हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज बनवणार आहे मी बिर्याणी बनवणार आहे खूप दिवसानंतर. आता श्रावण संपलेला एक महिना होत आलेले, झाला नाही पण होत आलेला आहे. तेव्हापासून मी बिर्याणीच नाही बनवली. श्रावण महिना आणि हे तीन आठवडे म्हणजे तेव्हापासून मी बिर्याणी बिर्याणी बनवली नाही. तर आता बनवलं बनवते. तर आता झालेले सगळ्याची तयारी करायचं, चिकन वगैरे शिजून झालेलं आहे आणि आता मी बनवते बिर्याणी. तर आजचा मुद्दा असा आहे व्हिडिओ बनवण्याचा, कारण हा पॉईंट जो आहे ना तो ऐकून मला खरं तर धक्काच बसला होता. एकीकडे एकीकडं वाईट पण वाटलं आणि एकीकडं एक प्रकारे राग पण आला. तर तुम्ही पॉईंट तुम्ही बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये बरं का. आता मुंबई असं शहर आहे, असं ठिकाण आहे जिथं ना नवरा बायको दोघांनी जर नोकरी केली तरच मग तिथं आपलं घर जे आहे ते चांगल्या प्रकारे चालू शकतं. आपल्या सगळं मुलांचं शिक्षण वगैरे, तर त्यासाठी फ्युचरमध्ये आपण हे करू शकतो, पैसे वगैरे टाकू शकतो. आणि एक चांगलं लाईफ जर हे करायचं असेल तर दोघांनी काम करणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, आता माझा नवीन नवीन जॉब सुरू झालेला आहे. नवीन जॉब सुरू झाला आणि अजून तर एक पेमेंट पण नाही आलं बा, अजून एक पेमेंट पण नाही सुरू झालं माझं. तोपर्यंतच घरच्यांचं असं म्हणणं झालं आमच्या की जाऊ दे, जॉब सोडून दे, आता जॉब सोडून दे. म्हणजे आता मी ट्रेनिंगचे माझे दहा पंधरा दिवस मी असेच घालवले ट्रेनिंग करता करता, त्याचं ते पेमेंट आणि एवढं लांब जायचं यायचं, ते माझं एक प्रकारे मेहनतच आहे ना. एवढी मेहनत मी फुकट घालवायची आणि आता तो जॉब सोडून द्यायचा, म्हणजे हे कुठं न मला काय कळतच नाही. आणि कशामुळं तर खूप लांब आहे आणि लय जायला यायला उशीर होतोय, लांब आहे ते, त्याच्यामुळे मग जॉब जॉब दे सोडून. आता हे कोणतं मला काय कळतच नाही. आता मला हे अचानक कळलं बरं का, कारण आई पप्पा असू दे कोणी असू दे, ते माझ्यासमोर बोलत नाही, तोंडावर बोलत नाही. ते जे काय बोलायचं ते मागं बोलतात. आता मागं मला काय कळणार आहे का, मागं काय बोलताय, तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही माझ्यासमोर येऊन बोला ना. काय आहे तुमच्या मनात, जे प्रश्न असतील ते सांगा मला, आपण सोडवण्याचा प्रयत्न करत जाऊच ना. पण काय म्हणजे माझ्या जॉबविषयी काय शंका अपेक्षा काय ते तुमच्या मनात जे असतील प्रश्न ते मला सांगा, मी ते हे करण्याचा प्रयत्न करते ना. पण तुम्ही मागून बोलताय की ती कशाला जाते जॉबला आणि का काय गरज आहे असं तसं जे असं बोलताय, हे मला खरंच योग्य नाही वाटत. आणि खरं सांगू का, मला काय हौस नाही आली की मी घरी छान असं मस्तपैकी निवांत असायचं. माझं डेली रुटीन जे बाकीच्या हाऊसवाईफचं असतं त्याप्रमाणे माझं असायचं. निवांत वगैरे उठायचं, डबा वगैरे करायचा, मुलांना शाळेत सोडवायचं, घरचे कामं करायचे, ह्याच्यामध्ये मी खुश होते ना. आणि आता एवढ्या लांब जायचं म्हणजे लवकरच उठायचं, पहाटे पाच वाजता उठायचं, सगळं आवरायचं दोन तासात, आणि दोन तास म्हणजे लगेचच घर सातला तर घर सोडायचं, कधी आठला घर सोडायचं आणि तिथं कामावर जायचं. एवढा लांबचा प्रवास करायचा, बसने जायचं, कधी ट्रेनने जायचं, लांबचा प्रवास करायचा, तिथं जॉब करायचा सात पाच सहा तासाचा काय असेल तो, आणि परत यायचं. मला हे काय भारी वाटतंय का? मला हे चांगलं वाटतंय असं वाटतंय का? मला हे हवं आहे असं वाटतंय का? पण कुठे ना कुठं ती एक परिस्थिती असते, कुठं ना कुठं आपली मजबुरी असते आणि ती आपल्याला मजबुरी आता पैशाचं रूप हे सगळंच नाही घेऊ शकत, सगळ्याचं सोंग घेऊ शकतो पण पैशाचं सोंग घेता येत नाही. जिथं गरज आहे तिथं ते लोक ते नसतात का, तुमचं तुम्हाला येत नाही का मग करायला, घरी सांगायला गेलं की तुमचं तुम्हाला येत नाही का करायला, तुम्हाला तुम्ही आम्ही दिले ना नोकरीला लावून, मग आम्ही तो आम्हाला कशाला विचारता. हे काही गोष्टी नसा न ऐकायला भेटू नये म्हणून मी जॉब जॉईन केला की पुढे मागं आपल्याला जर खर्चाची कमी जास्त हे झालं तर ते आपल्याकडं पैसे दोन चार गाठीला असावेत म्हणून मी जॉब सुरू केला. आणि एवढं सगळं सहन करून कोणाला वाटेल की आपण एवढा सगळा आराम सोडून जॉबला जावं? मला तर नव्हतं वाटत. मला असं वाटायचं की मी बरी आपली घरातच करते. आणि पण माझ्या मिस्टरांना कामाची माझ्या कामाची गरज वाटत होती. ते बोलायचे मला की तू एवढं शिक्षण केलं तर त्याचा कुठंतरी तू उपयोग कर ना, तू करशील का जॉब? आपल्याला जर पुढे जाऊन गरज पडली जास्त पैशांची, आपला जर आता आपण घर घेतोय, जर पुढे जाऊन आपल्याला हप्ता चालू झाला तर माझ्या पगार एकट्याच्या ह्याच्यात ते होणार नाही, तर तू करशील का? हे सगळं आमच्या दोघांच्या विचारावर होत आहे असाय होतं. आमच्या दोघं आम्ही आमच्या फ्युचरचा विचार करून मी जॉब करण्याचा निर्णय घेतला, ज्यामध्ये माझ्या मिस्टरांचा पण सपोर्ट होता मला. पण आता काय झालं माहिती आहे का, त्यांचं माझ्या घरच्यांचं असं झालं आहे की कशाला करायचा जॉब, आता एवढं सगळं करून पण जॉब सोडायचा म्हटल्यावरती मला काय म्हणजे काय कळत नाही की त्यांचं कारण काय आहे आणि कशामुळं मला ते जॉब सोडायला होते. त्यांच्या लहान मुलगा जो आहे ना, जो गावाकडे आकाश भाऊजी, तर त्यांना पण तसंच करतात. कुठं चा पाच सहा महिने त्यांनी काम केलं चांगलं की लगेच म्हणायचं तुझं काम चांगलं आहे का नाही तर दे सोडून. मग एकटं येतं त्या भार जो आहे, जी खर्च करते घरामध्ये तिच्यावर भार येतो. म्हणजे मी असं म्हणत नाही की ती प्रीती जाऊन बाहेर जाऊन काम करते आणि मग ती घर चालवते असं नाही, पण इकडूनच ते पाठवले जातात, मग ते त्यांना कमी पडतात ना. आता भाऊजी जर कामाला गेले नाहीत, आत्ता जायला लागलेत, जर गेले नाहीत तर मग कसं होणार ना. मग इकडून ह्यांचं हे असतं असं की तुला गरज नाही जास्त कामाची, आम्ही इकडून तुला पाठवून देऊ. अरे किती दिवस पाठवतात, किती दिवस करतात? तसंच आमचं पण आहे ना, आम्हाला पण किती दिवस तुम्ही हे करणार ना. आमचं आता तर तुम्ही आम्हाला बघत नाहीत हे गोष्ट मान्य आहे, तुम्ही दुसरीकडे राहताय, आम्ही आमचं आमचं भागवतो, पण आम्हाला कळतं ना की आम्हाला कुठं कुठं कमी पडते, कुठं आम्हाला ते हे करायचं आहे, ते आमचं आम्हाला करू द्या ना. आम्ही आम का म्हणजे हे करताय, उगाच मोडता कशाला घालताय. चांगल्या न एक तर मुंबईमध्ये चांगल्या नोकरी कुठं भेटत नाहीत, चांगल्या हे कुठं भेटत नाहीत. आता भेटलाय एखादा जॉब तर तिथं पण तुम्ही हे करताय की कशाला जायचं जॉबला, घरीच बसायचं, पोरांवर लक्ष ठेवायला कोण नाही. आता बाकीचे जे लोक असतात तर त्यांचं पण तसंच असतं ना, सेम सिच्युएशन. मला काय कळत नाही, म्हणजे माणसाने करावं तरी काय करावं. तर प्रीतीला पण तसंच केलं होतं की कशाला करायचं आहे कॉलेज आणि कशाला करायचं आहे हे आणि कशाला करायचं आहे ते. अरे करतायत ना, त्यांचं भविष्यासाठी करतायत. तुम्ही किती दिवस असणार आहेत आमच्यासाठी? आम्हाला करू द्या आमचा पाया, तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत बघा ना आम्ही काय करतोय काय नाही करतोय. मला हे कळत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की अरे काय, म्हणजे मला कधी कधी असं वाटतं ना की का म्हणजे का का मोडता घालतात. आता चांगली एवढी चांगलं भेटले तर तर शीतल नको जाऊ कामाला, म्हणजे मागून बोलायचं तिने नाही जायला पाहिजे कामाला, कशाला जाते ती, काय गरज आहे, काय गरज आहे काय नाही ते माझं मला माहिती, माझ्या संसाराला काय गरज आहे काय नाही ते. आणि जरी नसली काय गरज ती पुढे जाऊन पडेल, आणि त्यासाठीच मी आत आत्ताच हे होते थोडंसं. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच मला मला सांगा कमेंट करून. तर आता आपली बिर्याणी झालेली आहे रेडी, तर चला या सगळ्यांनी जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि खरंच हे विचार कसे वाटले, माझा माझा निर्णय कसा वाटतो आणि त्यांचं माझ्यावरती निर्णयावरती मत कसं वाटतं हे नक्की सांगा मला कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.
सुरुवात करूयात आता, बघूयात कोणाचे काय आरोप आहेत.